भारतीय जनता पार्टी नमो नवमतदाता संमेलन 25 जानेवारी 2024. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवीन मतदार जे या वर्षी पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांच्याशी संवाद साधला. सदर कार्यक्रमाचे आयोजन भाजपा शहराध्यक्ष श्री विवेक नार्वेकर, निवडणूक प्रमुख श्री अशोक इरणक, जिल्हा सोशल मीडिया संयोजक श्री विनोदसिंह ठाकूर यांनी केले असून कार्यक्रमाचे नियोजन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री शेखर अधिकारी यांनी केले. सोनूभाऊ बसवंत कॉलेज येथे जवळजवळ शेकडो नवीन मतदार युवक युवतींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मार्गदर्शन ऐकले. यावेळी मोदीजींनी नवमतदारांना विकसित भारत बद्दल माहिती दिली आणि ते लक्ष्य गाठण्यासाठी नवीन मतदारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगितले. तसेच त्यांचा एकमत भारताला विकसित भारताच्या लक्ष्याकडे नेण्याची क्षमता असल्याचे समजून सांगितले. कार्यक्रमास अशोक इरणक, शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, शेखर अधिकारी, योगेश महाजन, विनोद कदम, बाळासाहेब खारीक, कमलाकर घरत, तुकाराम भाकरे आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Vaibhav Harad, Mashal news network.